पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ वडगाव शेरी येथे झालेल्या संवाद मेळाव्यास महायुती पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान करून विकसित भारताच्या दिशेने पाऊल टाकताना भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा संकल्प मेळाव्यात करण्यात आला. मेळाव्यास वडगाव शेरीचे आमदार सुनील अण्णा टिंगरे, माजी आमदार जगदीशजी मुळीक, आमदार बापूसाहेब पठारे, शिरूर पंचायत समितीचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जासूद, हवेली बाजार समितीचे माजी उपसभापती राजेंद्र कंद, हवेली बाजार समितीचे संचालक नानासाहेब आबनावे, संदीप सोनावणे, नगरसेवक राहुल भंडारे, सचिन पलांडे, रोहित खैरे, केशव पाचरणे, संतोष भरणे, सचिन सातपुते, अनिल नवले यांच्यासह श्रीगोंदा, पारनेर, हवेली तालुक्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मुरलीधर मोहोळ म्हणाले, मी एक कार्यकर्ता आहे. आमच्यासाठी देश सर्वप्रथम, नंतर पक्ष असतो. पुण्यात विकासाला आणखी मोठा निधी मिळू शकतो आणि पुण्याचा महापौर म्हणून काम करताना विकासाची सर्वाधिक संधी ही वडगाव शेरी मतदारसंघात आहे, असे माझे मत आहे. त्यामुळे या परिसरात मेट्रोचे विस्तारीकरण, विमानतळ आणि त्यासाठीच्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी माझे प्राधान्य असेल.